नमस्कार, Homestyle cooking with Kavyaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोशासोबत सर्व केली जाणारी बटाट्याची भाजी. भाजी बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं आहे. आता यामध्ये आपण एक टीस्पून मोहरी घालूयात. मोहरी तडकल्यानंतर लगेचच एक टीस्पून जिरे घातले आहेत. जिरे मोहरी चांगली तडकली आहे. आता लगेचच यामध्ये मी एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालत आहे. तर ही आलं लसूण पेस्ट जी आहे सात आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा असं खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतलेला आहे, त्यामुळे थोडीशी जाडसर आहे. आलं लसूण चांगलं या ठिकाणी परतून झालेलं आहे. आता लगेच यामध्ये आपण एक चमचा चण्याची डाळ घालणार आहोत. तर चण्याची डाळ देखील आपण एखाद मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत की ज्या मी थोड्याशा मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत. लहान मुलांसाठी भाजी बनवत आहे त्यामुळे मिरच्यांचं प्रमाण मी कमीच ठेवलं आहे. त्यानंतर लगेचच सात आठ आपण कढीपत्त्याची पानं घालूयात, ती देखील यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. एक दोन मिनिटभर डाळ मी चांगली परतून घेतली आहे. आता लगेचच यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. तर दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले आहेत ते मी यामध्ये घालते आणि कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे. मीडियम टू लो फ्लेमवरतीच हा जो कांदा आहे चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याला पुरेसं होईल एवढं मीठ यामध्ये घालायचं आहे. तर जवळजवळ एक टीस्पून मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. कांदा आपल्याला खूप जास्त लालसर रंगावरती परतायचा नाहीये, थोडासा त्याचा कलर चेंज झाला की आपण यामध्ये लगेच हळद घालतोय. सर्व मसाला चांगल्या पद्धतीनं परतून घेतला आहे. सर्व मसाला परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण बटाटे घालणार आहोत. तर तीन मध्यम आकाराचे बटाटे आहेत ते उकडून घेतले आहेत आणि त्यानंतर थंड देखील करून घेतले आहेत. यानंतर मी हे हाताने कुस्करून असे घालत आहेत. शक्यतो बटाटे जे आहेत ते चिरून न घालता हाताने असे कुस्करून घालावेत. बटाटे कुस्करल्यानंतर ही जी भाजी आहे चांगली हलवून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. एखाद्या ठिकाणी बटाटा जर थोडासा जास्त मोठा राहिला असेल तर तो चमच्याच्या मदतीने आपल्याला थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. सगळं पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जवळजवळ दोन चमचे या ठिकाणी मी पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतर भाजी पुन्हा एकदा चांगली मिक्स करायची आहे. पाणी घातल्यामुळे भाजी दोशावरती पसरण्यासाठी तयार होते, त्यामुळे यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे. आता यानंतर भाजीवरती आपण एक मिनिट झाकण ठेवणार आहोत. एक वाफ याला येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करूयात. आपली भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता भाजी तयार झाली आहे तर आपण या ठिकाणी एक मसाला Dosa बनवून बघूयात.
तर दोशाचा तवा मी गरम करायला ठेवलेला होता. आता याचं टेम्परेचर जे आहे व्यवस्थित मेंटेन झालं पाहिजे. तवा भरपूर तापलेला आहे, त्यामुळे आता यावरती आपण थोड्याचा पाण्याचा शिंतोडा मारून घेतलेला आहे आणि त्यानंतर एका कापडाने आपल्याला ते पुसून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की जास्त तापलेल्या तव्यावरती जर का आपण Dosa पसरवला तर Dosa चिटकतो आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही पाणी शिंपडून मग त्यानंतर त्यावरती Dosa जर पसरवला तर Dosa चांगल्या पद्धतीनं तयार होतो. तर बघा अशा पद्धतीनं Dosa या ठिकाणी मी टाकून घेतलाय. वरतून तुम्ही तूप, बटर किंवा तेल काहीही वापरू शकता. या ठिकाणी मी घरातील साजूक तूपच वापरलेलं आहे.
गॅसची फ्लेम हाय केल्यामुळे Dosa खालच्या साईडने चांगला क्रिस्पी आणि क्रंची बनेल आणि वरच्या साईडने चांगला वाफवला जाईल.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी Dosa मी बनवून घेतलेला आहे. यावरती आता आपण तयार केलेली बटाट्याची भाजी स्प्रेड करणार आहोत. तर अशा पद्धतीनं दोशासोबत खाल्ली जाणारी बटाट्याची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक.